शाहूवाडी तालुक्याला निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आहे. तसं पाहायला गेलं तर संपूर्ण तालुकाच पर्यटनासाठी खूपच प्रसिद्ध आहे आणि खूप सुंदर पर्यटन स्थळे देखील इथं आहेत. परंतु आज आपण पर्यटन करायचं नाहीये, तर आज आपण शाहूवाडी तालुक्यातील ग्रामीण जीवन जवळून पाहायचं आहे. अरे हो, तुम्हाला काही शेती वगैरे करायला लावत नाहीये. तर आज आपण माझ्यासोबत शेतातील रताळ्याची लागवड आणि काढणी कशी केली जाते ते पाहायला जायचं आहे. तर चला माझ्यासोबत आपली शाहूवाडी फिरायला. मित्रांनो, आपण आलोय शाहूवाडीत आणि शाहूवाडीत मी रताळाचं रान शोधतोय, कारण की मला रताळ काढणी कशी असते ही बघायचं आहे. माझ्यासोबत आहे अमित आणि आम्ही दोघं आता चाललोय रताळाचं रान शोधायला, जिथं रताळाची काढणी केली जाते. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, आपण आलोय शाहूवाडीत आणि शाहूवाडीमध्ये रताळाची काढणी चालू होती. तर ती रताळाची काढणी जी करतात ती कशी करतात ही मला बघायचं होतं, म्हणून आलो आहे. याच्या आधी मी बऱ्याचदा बघितलं आहे, परंतु कर्नाटकच्या भागात बघितलं आहे. तिथल्या रताळाचे जे वेल असतात ते तीन पानाचे असे त्रिकोणी पानं असतात त्याची. आपल्या इकडचे जे वेल आहेत हे गोल पानाचे आहेत. तर ते दोन फरक आहे. मला अजून त्याच्यातली जातीतला फरक माहीत नाही आहे, म्हणजे नाव माहीत नाही पर्टिक्युलर त्या जातीचं. <clears throat> पण आपण आलो आहे शाहूवाडीत आणि आपण आत्ता खडकाळ भागात आलो आहे आणि माझ्यासोबत आहेत आमचे मित्र अमित, जे मला घेऊन आलेत शाहूवाडीत रताळाची काढणी बघायला. इथं रताळाची काढणी केलेली असते आणि इथं आता रताळाची वेल काढलेत. हे सगळे रताळाचे वेल दिसतात. रानात उतरायला लागते, त्याच्याशिवाय <laughs> आपल्याला ते वेल नाहीत बघता येणार. तर जरासं मातीत उतरून आत जाऊया, तिथं वेल आहेत तर ते पुढचे वेल आपण बघून येऊ. हे अशा पद्धतीचा वेल असतोय. अरे हे तर एक वीड येतं ना जंगलात, पानाचं असते ते लाल पानं, ती हार्ट शेपमध्ये तशीच पानं दिसतात. म्हणजे ते एखादं म्हणणार हे रताळाचं काय पटत नाही. बघा ना, पानं तशीच दिसतात, जंगलात वेल वगैरे येतात तसे. पण हे जरासं वेगळं आहे थोडं आणि उंच नाही आहे ते, असं ते क्लाइंबर आहे. हे पण क्लाइंबरच वाटतंय.
हे आमच्या शाहूवाडी भागातील रताळ्याची शेती आहे. इथं रताळे एक नंबर क्वालिटीचे असतात.
हे असा वेल आहे सगळा.
अरे ट्रॉली भरून आहे भाऊ, केवढी रताळ आहेत, ट्रॉलीच भरल्या पूर्ण. मित्रांनो, रताळे हे वर्षभर उपलब्ध असलेले पीक असून त्याची लागवड उष्ण आणि समशीतोष्ण अशा दोन्ही प्रकारच्या हवामानात करता येते. रताळ्याच्या चांगल्या वाढीसाठी 25 ते 34 अंश सेल्सिअस तापमान उत्तम मानले जाते. रताळ्याचे पीक साधारणपणे 3.5 ते 4 महिन्यांनी काढणीसाठी तयार होते. पाने पिवळी पडू लागल्यावर पीक काढणीसाठी तयार झाले असे समजावे. हा, मग लाल रंग कशाने येतोय?
लाल रंग येतो मातीवरती फरक आहे. जी तांबडी माती असते ना, तांबड्या मातीमुळे तो लाल कलर येतो आणि मुरमाड पांढरी माती असली की त्याच्यामध्ये तो पांढरा कलर येतो.
ओके. हां, ओके.
हो.
मग तिकडे ते पांढऱ्या मातीचं आहे का ते?
ते पांढऱ्या माती मुरमाड वर.
आणि हे लाल असं येते.
हां, हे तांबडी माती आहे, तांबड्या मातीमध्ये लाल येते कलर.
ओके. पण शाहूवाडीत आपल्या सगळ्या प्रकारचं दोन्ही प्रकारच्या मातीचं आहे.
दोन्ही प्रकार सगळे सगळे दोन्ही
मग मुरमाड मातीमध्ये मुरुम जिथं जास्त असतो तिथं, पण तिथं उकराय भुसभुशीत होत असेल ना?
भुसभुस येते, उकरता येते, सर्व येते. फक्त बुरुम जास्त असल्यामुळे ते पांढरे पांढरं आहे ते. बाकी तांबडी माती असल्यामुळे तो कलर लाल येतो.
आणि यंदा रेट कसा आहे तरी?
ते 30 चालू आहे कलर.
30-35 रुपये त्या रेंजमध्ये.
हो
आता ही Navratri ची पूर्वतयारी तुमची सगळी.
हो हो. आता सुरू झालं आहे मार्केट Navratri मुळे. ते हा गुजरातमध्ये जातो मला.
माल कुठे जातोय म्हणला? गुजरातपर्यंत जातो. आणि परवडते का त्या रताळी शेती तशी?
परवडते काय आता, पर्याय नाही दुसरं पीक काय करता येणार म्हणजे आहे परवडते काय आता इलाज नाही.
ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण आज पाहिलं की रताळाची शेती कशी केली जाते. शाहूवाडीच्या या भागात आमच्या खूप जास्त प्रमाणात शेती केली जाते. बाकीचं मग चंदगडमध्येच आहे. चंदगडमध्ये पांढरे रताळ आहेत. इकडं जसं तुम्हाला मी दाखवलं आता रताळ्याच्या वेली वेगळ्या असतात. आणि असंच मस्त मस्त गावाकडचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on life in wildlife. Me Umakant.